हाय गाईज, तर आता आम्ही आलो आहे मालाडमध्ये, मालाड स्टेशनला देवी बघण्यासाठी. देवी बघून दर्शन पण घेणार.
ते स्टार्टिंग नाही आले.
इथे घे, इथे वरून घे, वरून.
श्रीरामांचं केलंय.
हात काढ, हात काढ.
ही सजावट एकदम राजशाही केलंय. असं वाटतंय की राजांच्या महालात आल्यासारखं वाटतं.
या इकडून असं जाऊया, असं जायचा रस्ता. इथून ना, इथून ना.
चप्पल ठेवली होती, चप्पलच गायब, चप्पल गायब झालेली आहे. आम्ही चाललोय घरी, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला, हा इंट्रो कटा मार. बस ना.
В лес приходит сказка, снег.